सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या आत्ता सध्याला वाजलेले आहेत 7 आणि सकाळी 7 वाजता आता दुकान उघडायचं आहे. त्याच्या अगोदर फक्त रानात 5 मिनटं जाऊन यायचं आहे, कारण एकदा दुकान उघडले की पुन्हा 10 वाजेपर्यंत वेळच भेटत नाही. चाललोय मी रानात, आता दुकान उघडायला माघारी येतो. जाऊ का मग मी आता?
घालायचं आहे.
ह्यांना दाखवतच नाही विराजला आणि ह्यांना.
हे काय नंगे फुगे दोघं बी.
नंगे पुंगे. जाऊ का? पॅन्ट घालतो वर, चल शर्ट पॅन्ट घालून चल मग माझ्यावर यायची रानात.
राणा चला तोय.
हा थोडंसं आलोच ना बघू काय केलंय तुम्ही म्हणून. बघा विराज कसा पळतोय. तर सकाळ सकाळ बघा सूर्य कसा एकदम मस्त उगलेला आहे आणि आम्ही चाललो आता सध्याला रानात. मधूनच लय वाटा पाडल्या रानात. कुत्रे बघा कसे बसले आरामशीर सूर्याच्या किरणात. विराज च तू मधून ये, मी इकून येतो. हा हा येतो मी इकून. चल पटकन चल. तर आम्ही चाललो होतो रानात. इकडं काय केलंय बघायची नवीन आता. आणि इथं काय केलंय बघा, इथं सध्याला असे लसूण दिसतोय मला, कारण की इथं लसूण पडलाय म्हणजे याच्यात काहीतरी लसूण लावलाय असं वाटतंय या पूर्ण वाफ्यात. तर असा लसूण लावला असेल किंवा अजून काय गाजबीस किंवा मेथीला वाफे काढायची होती असं काहीतरी केलंय. मला सुद्धा काही माहीत नसतं रानातलं. तर मी म्हणत असतो काय करायची तुम्हाला, तुम्ही तुमच्या मनाने करा. हे विराज विराज बोल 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 विराज ये इकडे चल पटकन. तर मस्तपैकी वाफे काढून घेतलेत त्यांनी कालच. आणि मला वाटतंय काही जाग्यावर लसूण, काही जागा म्हणत होती मेथी लावायची, काही जागा म्हणले शेळ्यांना घास टाकायचा आहे. तर म्हणलं तुम्हाला काय करायचंय ते तुम्ही ह्याच्यात रानात करून घ्या. तर असं थोडेसे वाफे काढलेत आणि काहीतरी केलंय, मला फिक्स माहीत नाही पण असंच काहीतरी नियोजन आहे. तर पलीकडे बी काहीतरी त्यांनी ज्वारी वगैरे काहीतरी पेरले असेल पलीकडं, तिकडं पण पेरून घ्या म्हणलं होतं. आता राहिलं आहे फक्त खाण्यासाठी गहू करायचं ह्या रानात. तर आपलं बघू आता काय कसं येईल काय होईल. गहू पेरून घ्यायचा आहे, पण थोडासा टाईम आहे गहूला आणि टाईम असतो पेरायला म्हणतात. तर ह्याच्यात पेरायचा आपला असाच पाठीमागे इकडं गहू, ह्या रानात पूर्ण खाण्यासाठी गहू. म्हणजे थोडंसं नियोजन लय घरगुती काय करता येईल. तर इथं चाललाय गहू, इथं टाकलं थोडंफार असं लसूण वगैरे काही, तिकडं थोडंसं आपलं माळं केलंय घरगुती खाण्यासाठी. आणि वर मग थोडं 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 काय करायचे ते ज्वारी वगैरे आपलं खाण्यासाठी ते पण तिकडं करायचंय. तर विराज तू तिकून चालला, मग चल तिकून जाऊ आपण. तर आता बघा किती मस्त आणि सुंदर असे वांगे आलेत. तर वांग्याचे झाडं लईच मोठ्या झाले आता बरं का, किती मोठा मोठा दिसायला लागलेत. आणि आता वांगे पण येतील आणि मस्त हिरवंगार वाटायला लागले आता. आता पाऊस कमी झालाय तर आता रोग बी पाडणार नाही आणि वांग्याला मस्तपैकी वांगे येतील. मिरच्याला मिरच्या पण आल्यात, पुढं मिरच्या आहेत, तिकडं भेंडी पण आली तिकडं नवीन.
आणि विराज म्हणतोय चला घरी, भूक लागली. भूक लागली तुला? जायचं घरी? आणि चला चला आता दुकान उघडायचा पण वाटूळ झालाय, टाइम झालाय सूर्य. तर विराज म्हणतोय इथं चला पेरू खायला. आम्ही आलो होतो पेरू खायला. पेरू खायला म्हणजे इथंच आम्ही रानातच येतं आमच्याच. आणि विराज दाखवतोय पेरू तुम्हाला आता. आणि इथं आहे पेरूचं झाड. तर विराज म्हणतोय पेरू खायचं आहे. आता बघू एखादा पिकलेला असला तर पेरू आपण त्याला तोडून देऊ, कच्चा असेल तर नाही देणार. आ तो नको, कच्चा आहे तो नको, कच्चा आहे तो विराज. तर विराज कच्चेच दाखवतोय की हे पेरू आहे ते पेरू आहे. तर कच्चे काय तोडू नको, आपण काय करू चांगला पेरू बघू आता. विराज दाखवतोय पेरू. कोणचा पेरू विराज म्हणतो तू? तिकडं तिकडं आहेत का पेरू? बर मोठा. आता बघा इथं कच्चाच आहे. ह्यो पेरू मोठा आहे पण ह्यो चालन खायासारखा आहे. थोडासा ह्योच थोडा थोडा गाबुळा वाटतोय, पण तो बी एक कट करून खावा लागेल थोडासा गाबुळा. चल खाण्यासारखा आत्ताच तोडायची गरज नव्हती पण विराजसाठी तोडलाय. तर पेरू बराच मोठा आहे. तर बघा किती मोठा आहे झाड. झाड लय मोठं झालं पेरूचं. तर भरपूर असं मोठं झाड आहे पेरूचं. आणि पलीकडं पण चांगले पेरू आहेत. तिकडं आहे का पिकलेला बघतो एक पेरू. आणि तिकडं पण लिंबुनीचं झाड. पलीकडे जायला इथून अशी वाट नाही जास्त, तर पण आपण वाट करू जायला, लांबून जाण्यापेक्षा जवळून जाऊ. तर पेरूच पेरूच सगळीकडं, पण कच्ची आहेत. पिकलेले कुठे आहेत विराज? एक पिकल्यासारखा दिसला मला तो पलीकडं, तिथं दिसतोय पिकल्यावानी. वरती वय वरती आहे तर पण बारकाले आहेत विराज. दिसतेत का? बरं बरं चालतंय. हाय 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 वर मी दाखवतो, वर मोठा आहे. नको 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 तू नको चुंगू. हे वय. अरे कच्चा आहे तो अजून. एवढा एकच खाऊ आपण, नंतर पिकल्यावर. हम्म? नंतर हा उद्या परदेशी पिकन मग येऊ आपण.
कोणता?
तोच पेरू पिकन मग.
मग वर घे काढा.
कडाला घेऊ तुला इचू काट्याचं. विराजला बी आवडतं इचू काट्याचं, कडाला घ्यायचं आहे. चालायचं का आता घरी आपण? हा पेरू पिकल्यावर येऊ आपण. हा तर आता सगळीकडे असं आहे. तिथं पण आहे पण बारीक रोड, पण काटे लागते, तिकून जावं लागेल आपल्याला थोडंसं साईडनी. आणि चल आपल्याला दुकान उघडायचं, सगळेजण वाट बघत असतील. आणि घरी म्हणते कुठं रानात गेलेत आणि कधी येतात. काटा टोचला तुला फांटीचा?
हा.
मागून.
बघ कुणाचे बघ.
आपलीच एक आपलीच बकेट खत टाकायला आणली होती.
कवा?
कावा काल.
मग का म्हणजे राहून गेली?
राहून दे आता, अजून कशाला तरी एरिया टाकायचा. कुत्रं चावण इथं लय कुत्रे बसलेत बघा आमच्या इथं. आणि बाबा नाही करीत तसे, पण ब्या वाटतं विराजला लागले कुत्र्याचं. चल एक पेरू घेऊन आम्ही चाललो घरी आता. हा.
तर आम्ही इथं बोफळा न्यायला आलोत. आम्हाला इकडं वणीने सांगितलं इथं बोफळा आहे आणि बाजीला घेऊन जा. तर आम्हाला सापडत नव्हता, आता विराजला दिसलाय. दिसला ना विराज? हा, चला आम्ही इथून. आ बर बर, तर आम्ही चालतो आता बोफळा आणायला. ते पण इतकं गचपण झालंय आणि भीती पण वाटती. विराज तू पुढे येऊ नको, गवत इकडं बिंडकुळे असतात, येऊ नको इकडं. तर हळूहळू जातो आम्ही. तर इथं आपट्याचं झाड आहे बघा आमच्या इथं, हे लागतं दसऱ्याला आणि छोटंसं झाड आहे आणि मस्त मोठं झालं झाड. सणाला कामात येतं फक्त, त्याच्यामुळे ठेवलंय जपून आम्ही. दर सणाला लागन थोडा थोडा आपटा. सीताफळीचं झाड आहे इथं, सगळे लाकडं तीन पडले, ती चुकाट्याचं ब्या वाटतंय. आणि फक्त आपल्याला आत्ता सध्याला तरी एक बोफळा दिसलाय, पण ह्याला असं केस इथं टोचत येत. कोणचा बोफळा आहे काय की. अयो कोयरीचं झाड आहे, अंग खाजत कोयऱ्या. वहिनी वहिनी होय वहिनी, कोयऱ्याच्या झाड आहे इथं, ह्याच्या बाजी करतात ना, पण त्याला लय काटे येतो, काटे घासून काढावं लागतात का? अयो बब्बू कुई, अरे लय थांब बोफळा तोडू आपण. या या तुटा ना कस तरी दोन्ही हाताने तोडला आणि आता चाललो आम्ही घरी. भूक लागली तुला? कशाची? ह्याची वय ते शेंगाची वय. अरे ती शेंगा लय बेकार येतो. इकडं पण आल्या शेंगा. नको ते आपण मम्मीला विचारून येऊ माघारी. इथं पपई ती आमच्याकडे बघा ना किती पपया आल्यात. आमचं खाण्याची लय मजा आहे. इकडं आंब्याला आंबे <laughs> नाही येत आता. तर इथं आम्हाला असे हे पण आहे, आळू पण आहे खायला. घरगुती बघा आमच्याकडे किती दिसतंय. चला आता काय झालं तुला, काय पाहिजे? काऊन रुसला तू विराज? अय बाळ, किती पाहिजेत, किती पाहिजेत कुई? हा बरं थांब, मम्मी तू उडीन थोड्या वेळाने करीन. चल चल, आपल्या गिरायक आलंय, चल चल. बघा कसे मस्त आणि सुंदर आमचे तिथं फुलं आलेत. काट्यात मम्मी हानी, चल रुसू नको, चल पटकन. येऊ तू, कुत्रे आलेत, कुत्रे आले तो रानातून, चल पटकन. विराज ऐकत नाही. सध्याला इकडं वहिनीने आता कोयऱ्या दिल्या आम्हाला, म्हणून विराज घेऊन चालला. तेव्हा राग शांत झालाय त्याचा. चला तिकडं दीपालीन दुकान पण उघडलंय, खवळण आता मला पण उशीर. म्हणजे किती वेळ झालाय रानात गेलात, मला जावं लागेल दुकानात.
द्याव त्याला.
चला, आता सध्याला मॅडमची ड्युटी संपली.
संपली.
मॅडम चालल्यात आता स्वयंपाक करायला आणि अजून आनंदीला झोपी लावायचे आणि आनंदीचं उरकायचं.
करायला.
आलो बाळा.
उरकायचं तिचं अजून मला.
तर दीपाली जाईना तर तिकडं मी थांबल दुकानात. आता माझी ड्युटी कवर आहे. आता वाजले असते 7, 7:30 वाजत आले असत्या. तर 8, 9 आणि 10, 2.5 तास मला आता दुकान बघायचं. दीपाली काय येणार नाही. चालली तू?
हा.
चालतंय, या. पोरं कुठे गेले?